नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले चॅनल Trek Yugवर आपले स्वागत आहे. माझ्या कोकण दौऱ्यात मी येऊन पोचलो आहे रत्नागिरी जवळच्या कशेळीमध्ये. कशेळीमध्ये आपण काय पाहू शकतो? इथलं devghali beach, तिथला सनसेट पॉईंट आणि एक सूर्याचं अप्रतिम मंदिर जे कनकादित्य मंदिर नावाने ओळखलं जातं. तर काय आहे या मंदिराचा इतिहास, इथूनच आपण सुरुवात करतोय. जर आपण मूर्तिपूजा हा जो विषय केंद्रबिंदू ठेवून जर त्याभोवतालचा प्राचीन इतिहास शोधला तर आपल्याला कळतं की आधी समाजात जे निसर्गातले तत्व होते, जे स्वरूप होते, त्यांची पूजा केली जायची. म्हणजे सूर्याची पूजा त्यावेळी केली जायची. आजही आपण एखाद्या म्युझियममध्ये जर व्हिजिट केलं ना तर आपल्याला कळतं की सर्वात जुन्या सापडलेल्या मूर्त्या या सूर्याच्या आहेत. कालांतराने हे स्वरूप बदलत गेलं. सूर्यापासून मग नंतर ब्रह्म, महेश, विष्णू, राम, कृष्ण अशी ही देवी देवतांची स्वरूप बदलत गेलेत. पण आजही आपण एखाद्या म्युझियममध्ये पाहिलं तर आपल्याला कळते की त्यावेळच्या सूर्याच्या मूर्त्या म्हणजे भरपूर प्रमाणात या मूर्त्या सापडलेल्या आहेत. पण आजच्या घडीला जर आपण पाहू की आपल्या देशात अशी किती सूर्यमंदिर आहेत. ओडिसामधलं कोणार्कमधलं सूर्यमंदिर हे जगप्रसिद्ध आहे. तसंच गुजरातमध्ये सौराष्ट्रमध्ये वेरावलजवळ प्रभासवट्टम नावाची जागा आहे. म्हणजे आजचं जे आपण 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे सोमनाथचं मंदिर, ती जागा. तर तिथे एक सूर्याचं प्राचीन मंदिर होतं आणि अल्लाउद्दीन खिलजीचा ज्यावेळी तिथे हल्ले होत होते त्यावेळी एक पूर्वसूचना त्या मंदिराला मिळाली होती की अशी अशी असं असं आक्रमण होणार आहे. आणि त्यावेळी मग तिथल्या प्रस्थांनी ती मूर्ती लपवण्यासाठी जे वेरावलचा एक व्यापारी होता तो दक्षिणेकडे चालला होता आणि त्या गलबतामध्ये ती मूर्ती ठेवली आणि म्हटलं की जो हल्ला होतोय आणि त्यानंतर मग जसं वातावरण शांत होईल त्याप्रमाणे आम्ही तुला सूचना देऊ आणि ती मूर्ती तू परत घेऊन ये. मग त्याप्रमाणे तो व्यापारी ती मूर्ती घेऊन दक्षिणेकडे चालला होता आणि ज्यावेळी दक्षिणेकडे हा प्रवास चालू असताना हे जहाज, हे गलबत येऊन पोचलं कशेळीजवळ आणि त्यावेळी ते पाण्यात तिथे अडकलं. ते काय आता पाण्यातून हलेना. मग त्यावेळी तो व्यापारी होता किंवा चालक होता, त्याला कळलं की कदाचित ही देवाची मर्जी आहे की देवाला इथे राहायचं आहे. त्यामुळे त्याने ती मूर्ती जहाजातून काढली आणि तिथे जवळ असलेल्या किनाऱ्यावर एक नैसर्गिक गुहा आहे तिथे जाऊन ती मूर्ती ठेवली. आणि त्याचवेळी कशेळी गावामधल्या एका महिलेला, जिचं नाव होतं कनकाबाई, ती सूर्य उपासक होती. तिला दृष्टांत झाला की अशी अशी माझी मूर्ती अशा गुहेत आहे, तिथून ती आण आणि आपल्या गावात कशेळीमध्ये त्याची स्थापना कर, इथे मंदिराचं निर्माण कर. मग गावकऱ्यांच्या मदतीने तिकडे त्या मंदिराचं निर्माण केलं गेलं, त्या मूर्तीची स्थापना केली गेली आणि तेव्हापासून ते मंदिर कनकादित्य म्हणजे कनकेचा आदित्य, आदित्य म्हणजे सूर्य, कनकादित्य मंदिर म्हणून ओळखलं जाऊ लागलं.
मुंबईचे शिल्पकार नाना शंकरशेठ यांनी इथे पुत्रप्राप्तीसाठी नवस केला होता. त्यांची इच्छा पूर्ण होताच त्यांनी मंदिरावरील कळसावर असलेला तांब्याचा पत्रा आणि मंदिराचा सभामंडप मंदिराला अर्पण केला. आज हा सभामंडप नव्याने बनवलेला दिसतोय, पण जुनी श्रीमंती कायम ठेवण्यासाठी बर्मा सागवानचा वापर केलेला दिसतोय. येथील एका ताम्रपटावरून हे मंदिर 900 वर्ष जुने असलेलं सिद्ध होत आहे. कोकणातील जुने आणि सुंदर मंदिरांचा शोध या मंदिराशिवाय अपूर्णच. मुख्य मंदिरासमोर अजूनही काही छोटी पण सुंदर मंदिरे पाहायला मिळतात. इथे मंदिराचे भक्तिनिवासी आहे, त्यामुळे इथे राहायची छान सोय होऊ शकते. मंदिरातील सूर्यदेवाला दंडवत घालून मी सागरात अस्त होऊ लागलेल्या सूर्याला नमस्कार करायला devghali समुद्र किनाऱ्यावर पोहोचतो. रस्त्याने आपण जिथपर्यंत पोहोचतो त्या डोंगर उंचीवरून खाली समुद्रकिनारा राहतो. अर्ध्या उंचीवर सनसेट पॉईंट बनवला गेला आहे. तिथपर्यंत पोहोचण्यासाठी पायऱ्या बनवल्या गेल्या आहेत. वाटेत खाऊ पिऊचे स्टॉल्सही आहेत. केळशी गावचा इतिहास सूर्याभोवती फिरताना दिसतो. या सनसेट पॉईंटवरून समुद्र स्नानास निघालेल्या सूर्यदेवाला पाहून आपसुकच हात जोडले जातात. देवाच्या अस्तित्वावर एक वेळ शंका घेऊ, पण निसर्गाची चक्रे ज्याच्यामुळे फिरतात त्या सूर्यदेवाला देवस्वरूप मानणे हे आपल्या सर्वांचेच आद्य कर्तव्य. म्हणूनच मी म्हणत असतो की निसर्गाशिवाय देव काही वेगळा नाही. निसर्ग राखणे हीच खरी उपासना. वरून ज्या पायऱ्या बनल्या आहेत त्या फक्त सनसेट पॉईंटपर्यंत आहेत. तेथून खाली devghali बीचवर पोहोचण्यासाठी पायवाट आहे जी सांभाळून उतरावी लागते. हाच तो समुद्र होता जिथे ते गलबत अडकले होते आणि हीच ती नैसर्गिक गुहा जिथे ती मूर्ती उतरवली होती. खडकाळ समुद्रकिनाऱ्याच्या गर्तेत हा छोटासा वाळूचा किनारा मला लोभून गेला. वाटलं की या गुहेत काही तास आपणही ध्यान लावावं. पण रात्र अंधार पसरायच्या आधी मला माझ्या निवाऱ्यासाठी जागा शोधायची होती, जिथे मी माझा टेंट पिच करू शकेन अशी. सड्यावरील रानात मला अशी जागा सापडलीही. मावळत्या सूर्यानंतर मला साथ होती ती फक्त अंधाराची, काळ्याकुट्ट अंधाराची.